काय काय कलटवतो आणि हिला बायको करतो. अरे हिला बायको केलो का मग पुरी संपत्ती माझी, बियर बार माझा, किराणा दुकान माझा. अबे जमलं या ना बे, किती पाहुणे येतात ते या, नाही तुम्हाला कल्टी मारतो नाही हिला पलटवतो. जाऊ दे साला, हे माझी बायको झाली ना खरीच नाही. पहिली हिचा नाव बदलवतो. हा का आता चनुली हो, हिचा चनुली नाही, चांगला वटाणा ठेवतो वटाणा. आणि मग इले पाहून का म्हणे माहित वटाण्याचा गोलदाना राजे उडू नको टना टना, हे वटाण्याचा गोलदाना राजे उडू नको टना टना, पाय घसरून पडल्यावर तुट बोंबलशील टना टना, तुट बोंबलशील टना टना, हे वटाण्याचा गोलदाना राजे उडू नको टना टना. लग्नाला जायला शालू नेसू नको, जुना जुना शालू नेसू नको, जुना जुना नेसू नको, जुना जुना तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा तोरण पाय आपू नको, अशी चालू नको, धना धना अशी चालू नको, धना धना खांद्यात जमीन राजे रुसू नको, शुभ दिना ये रुसू नको या शुभ दिना, हे वटाण्याचा गोलदाना राजे उडू नको टना टना. जाऊ नको माहेराला अशी रागान, फना फना अशी रागान, फना फना सांगू नको पिना पिना तुझ्या माहेरचा मोठेपणा, तुझ्या माहेरचा मोठेपणा, डोल्यानं ती वाकू नको ते कानाखाली, सना सना ते कानाखाली, सना सना मग येतील मना तुझ्या माहेरच्या, इना मेना तुझ्या माहेरच्या, इना मेना हे बसण्याचा गोल जाणार राजे उरू नको टना टना, हे बसण्याचा गोल जाणार राजे उरू नको टना टना, ला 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 ला.